सर्वप्रथम माझ्या सर्व व्यापारी बांधवांचा मनस्वी आभारी, त्यांचा शतशः कधी आभारी राहीन व माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी जे माझ्यावर दाखवलेलं आहे मी त्यांचं पूर्णपणे कुठलंही काम असेल हे मी त्यांच्याच एकनिष्ठ होतो राहीन, पुढेही राहीन. सर्व व्यापारी
हां, तुमचं नाव?
बांधवांचं पुनश्च एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माझ्या बहादर मतदारांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला, सर्वात अगोदर त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि खरोखरच शेतकऱ्याला न्याय मिळेल या दिशेनं आमचं पूर्ण पॅनल 18पैकी 17 उमेदवाराला निवडून दिल्याबद्दल सर्व मतदाराचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना सर्व काम करण्याशी आम्ही एकनिष्ठ राहू. जे जे आम्ही आश्वासन दिले ते कामं करू.
पॅनलचं नाव वगैरे?
बळीराजा ना, शेतकरी विकास पॅनल महाविकास आघाडीचं पूर्ण पॅनल आलेलं आहे, त्याबद्दल सर्व मतदार बंधूचं व जनतेचं आभार. माझं नाव नागनाथ अनंतवाड आहे. माझं सक्रिय होतं, माझं व्यापारी मतदारसंघात फॉर्म होता. मी विड्रॉल करून दत्ता शेठला आणि नितीन देसाईला पुढं केलं आणि पूर्ण निवडून आणण्याची जिम्मेदारी माझ्यावर होती. पूर्ण निवडून बहुमतानं आणलं.
येणाऱ्या काळामध्ये आपल्या पॅनलच्या माध्यमामधून शेतकऱ्याला कुठल्या कुठल्या आपण योजना देणार आहोत?
हे थोडं 2 मिनिट, 2 मिनिट वाजू नको.
आम्ही जे बोलून त्यांना मत घेतलं होतं त्यांना खरोखरच 100% सर्व त्यांचे कामं करू आणि त्यांच्याशी एकनिष्ठ राहू. ह्या अगोदरही आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपातून हमेशा कामामध्येच होतो. व्यापाऱ्याचा प्रश्न असो, शेतकऱ्याचा असो, कुठलाही प्रश्न राहू द्या, आम्ही तिथं तत्परतेनं सोडू. माननीय भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पॅनल विजयी झाले आहे. त्यामुळं मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो.